Kolhapur विमानतळाची नवीन टर्मिनल इमारत अंतिम टप्प्यात आहे. अत्यंत देखणी आणि ऐतिहासिक बाज असलेली ही इमारत प्रत्येकाचं लक्ष वेधून घेईल. Kolhapur विमानतळाच्या नव्या इमारतीचं लवकरच लोकार्पण होईल. विमानतळाची नवी इमारत म्हणजे Kolhapur चं वास्तुवैभव, संस्कृती आणि ऐतिहासिक बाज जपणारी बनली आहे.
छत्रपती राजाराम महाराजांनी Kolhapur च्या हवाई सेवेची मुहूर्तमेढ रोवली. त्यामुळेच Kolhapur च्या विमानतळाला छत्रपती राजाराम महाराजांचं नाव द्यावं अशी मागणी खासदार dhananjay mahadik यांनी केली आहे. गेल्या 5 वर्षात Kolhapur विमानतळाच्या नव्या टर्मिनल बिल्डिंगचं बांधकाम पूर्ण झालंय. corona काळात बांधकामामध्ये व्यत्यय आला, पण तरीही सर्व लोकप्रतिनिधी आणि एअरपोर्ट अथॉरिटीच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन Kolhapur विमानतळाच्या नव्या टर्मिनल बिल्डिंगला मूर्त रूप दिलंय. सुमारे 40,000 चौरस फूट जागेत विमानतळाची नवी टर्मिनल इमारत दिमाखानं उभी राहिली आहे. केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू, ज्योतिरादित्य सिंधिया यांच्यासह राज्यातील वरिष्ठ मंत्री खासदार dhananjay mahadik यांनी Kolhapur विमानतळाच्या इमारतीचं स्वरूप, त्यातील सुविधा याविषयी लक्ष घातलं. Kolhapur ची ऐतिहासिक परंपरा लक्षात घेऊन त्याचं प्रतिबिंब नव्या इमारतीत असावं अशी सूचना केली. त्यामुळं विमानतळ इमारतीच्या दर्शनी भागात दगडाच्या कोरीव कमानी बांधल्या आहेत, तर अंतर्गत सुशोभीकरणातही Kolhapur चा इतिहास जपला आहे. करवीर संस्थापिका छत्रपती ताराराणी यांचं एक भव्य पेंटिंग या इमारतीमध्ये लावण्यात आलंय, तर Kolhapur आतील प्रसिद्ध पर्यटन स्थळं पेंटिंगद्वारे दाखवली आहेत. केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी शुक्रवारी या देखण्या टर्मिनल इमारतीची पाहणी करून समाधान व्यक्त केलंय.
भारतची आर्थिक शक्ती केवळ नाही, आमची आध्यात्मिक शक्ती, संस्कृतीची शक्ती पण आहेत. आणि एक विमानतळ एक विमानतळ केवळ नाही, पण यात्रीला प्रवेशद्वार आहे ते शहरचा, ते शहरची इतिहास, ते शहरची संस्कृती चा एक द्वार आमचा विमानतळ आहेत. मला मराठा पद्धतीचा इतिहास आणि संस्कृतीचा स्वरूप पाहिजे हे विमानतळवर, आणि आमचे वाडाचा द्वार ची निखार आणि प्रारूप आमचा मराठा काळा डोंगर त्याला व्यापरून तेच वाडा आणि एक मराठा पद्धतीची कल्पना छत्रपती शिवाजी महाराजांचा Kolhapur आहे.
शाहू महाराजांचा Kolhapur आहे, राजाराम महाराजांचा Kolhapur आहे आणि तेच एक दृश्य हे विमानतळ वरतीपणी आम्हाला पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा इतिहास करवीरच्या भूमीत आहे. त्याचं प्रतिबिंब सुद्धा या इमारतीच्या रचनेत उमटलंय. खासदार dhananjay mahadik यांनी केलेल्या सूचनेनुसार मराठेशाहीचा इतिहास, पराक्रमाची ज्योत असणारी मशाल, दगडी बांधकाम यामुळं विमानतळाची इमारत म्हणजे एक देखणं वास्तुशिल्प तयार झालंय. या इमारतीचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हावं यासाठी प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती खासदार dhananjay mahadik यांनी दिली.
Kolhapur च्या विमानतळाला 274 कोटी रुपयाचा निधी त्यावेळी देण्यात आला आणि नवीन terminal building, fire fighting stations, LSP systems या सगळ्या गोष्टी तिथं झाल्या पाहिजेत या दृष्टिकोनातून काम सुरू झालं. सन्माननीय मंत्री महोदय ज्योतिरादित्य शिंदेजी यांचं Kolhapur वर विशेष प्रेम आहे. ते अनेक वेळा विविध कार्यक्रमानिमित्त Kolhapur ला येत असल्यामुळं त्या विमानतळाचं काम लवकर पूर्ण झालेलं आहे. आज ही टर्मिनल बिल्डिंग अद्ययावत अशी ती पूर्ण झालेली आहे. त्याचा जर फसाड तुम्ही बघितला तर Kolhapur ला जी संस्कृती आहे, जी परंपरा आहे, भवानी मंडपाला असेल, दोन्ही पॅलेसेस आहेत त्यांना असेल, महालक्ष्मी मंदिराला असेल, त्या पद्धतीचं फसाड आणि त्याचं जे समोरचा देखावा आहे तो आपल्याला Kolhapur ला शोभेल अशा पद्धतीचा केलेला आहे. आज जवळजवळ 6 फ्लाईट्स Kolhapur हून चालू आहेत आणि ह्या बिल्डिंगच्या शुभारंभानंतर आणखीन एक 3 ते 4 सेक्टर Kolhapur हून वाढतील अशी मला अपेक्षा आहे. त्यासाठी माझा पाठपुरावा सुरू आहे.
विमानतळाची नवी टर्मिनल इमारत पूर्ण झाल्यावर Kolhapur ची हवाई सेवा विस्तारण्यास मदत होणार आहे. सध्या Kolhapur हून मुंबई, बँगलोर आणि हैदराबाद अशी हवाई सेवा सुरू आहे. नजीकच्या काळात आणखी काही शहरही हवाई सेवेनं Kolhapur शी जोडली जातील. तर विमानतळाची धावपट्टी 2300 मीटरपर्यंत वाढवली जाणार आहे. त्यासाठी राज्य शासनाकडे 65 एकर जमिनीची मागणी करण्यात आली आहे. नाईट लँडिंगची सुविधा आणि विस्तारित धावपट्टी यामुळं लवकरच जेटसारखी मोठी विमानंसुद्धा Kolhapur विमानतळावर उतरू शकतील. त्यामुळं Kolhapur च्या व्यापार, पर्यटन, उद्योग विश्वाला मोठी चालना मिळेल.